तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
अथणीजवळ भीषण अपघातामध्ये 4 ठार तर एक जण गंभीर जखमी. कोल्हापूरहून देवदर्शन घेऊन निघालेल्या भाविकाची कार व कर्नाटक परिवहनचे ST बस यांच्यात झालेल्या भीषण अपघातामध्ये 3 जण जागीच ठार झाले, तर एका महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. विजापूर राज्य मार्गावर झालेल्या या अपघाताची भीषणता इतकी होती की बस व कारचाही संपूर्ण चक्काचूर झाला आहे. बसमधील कोणालाही फारशी दुखापत झाली नाही, मात्र कारमध्ये असणाऱ्या राहुल अशोक म्याळशी वय वर्ष 25, राधिका राहुल म्याळशी वय वर्ष 22, गिरीश अशोक बिल्लरगी वय वर्ष 28, संगमेश गिरीश अवरगौंड वय वर्ष 26, सर्वजण राहणार अफजलपूर, जिल्हा गुलबर्गा यांचा जागीच मृत्यू झाला. तसेच विनायक प्रसाद तिवारी वय वर्ष 30 असे अपघातात गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांच्यावर अथणी येथील सरकारी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. राहुल म्याळशी हे पत्नी व नातेवाईकांसह कोल्हापूर येथील महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी गेले होते. रविवारी तेथून गावाकडे परतत असताना अथणी शहराच्या बाहेर अंतरावर विजापूर मार्गावर कर्नाटक परिवहनची विजापूर मिरजच्या बसला त्यांच्या मोटरगाडीने धडक दिली. या दोन्ही वाहनाच्या भीषण धडकेत बस व कारचाही चक्काचूर झाला आहे. गाडीतून मृतदेह व जखमींना बाहेर काढण्याकरिता मोठी कसरत करावी लागली. काही वेळासाठी अथणी मार्गावर वाहतुकीची कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. घटनेची माहिती मिळताच अथणी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक मल्लिकार्जुन उप्पार यांनी सहकार्यांसह भेट दिली. अपघाताची नोंद अथणी शहर पोलीस ठाण्यात झाली आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.